ठिकाणी म्हणेल. मग खऱ्या अर्थानं शिवजयंती कोणी सुरू केली आपण सगळ्यात अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. जेम्स डगलस नावाचा एक इंग्रज अधिकारी भारतात आला. छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती ऐकून तो भारतात आला. भारतात आल्यानंतर त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेतला. शिवाजी महाराजांची समाधी सापडली नाही. तो दुःखी झाला, अंतःकरणातून सुन्न झाला आणि त्यांना टाइम्स ऑफ इंडिया नावाच्या वृत्तपत्रात एक लेख लिहिला. त्या लेखात त्यानं ती खंत व्यक्त केली आणि तो सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती ऐकून मी या देशात आलो आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सापडली नाही म्हणून मी फार दुःखी झालो आहे. हा लेख महात्मा ज्योतिबा फुलेंनी वाचला. महात्मा ज्योतिबा फुले त्या काळात टाइम्स ऑफ इंडिया नावाचा पेपर वाचत होते. तो पेपर वाचल्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी विचार केला, अरे ज्या राजाची कीर्ती ऐकून विदेशातून लोक आमच्या देशात येतात त्या राजाची समाधी सापडली पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले रायगडावर गेले. दिवस होता पंधरा फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध घेतला, समाधी सापडली नाही. दिवस निघाला सोळा फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर, समाधी सापडली नाही. दिवस निघाला सतरा फेब्रुवारी, समाधी सापडली नाही. अठरा फेब्रुवारीच्या दुपारी महात्मा ज्योतिबा फुल्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सापडली. त्या समाधीवर छत महात्मा ज्योतिबा फुल्यांनी काट्या कुट्या झाडं झुडपं सगळं तोडून टाकलं, स्वच्छ पाण्यानं धुवून काढली, फुलं टाकली, हळद कुंकू टाकलं. तितक्यात तितक्यात एक ग्राम जोशी आला आणि अरे कुणबटा, हा शिवाजी काय तुझा देव होता? मी ग्रामजोशी असता दक्षिणा द्यावाचे विसरून गेला आणि या थडग्याचा देव केला, म्हणून त्या समाधीवरची फुलं लाथाडून टाकली. तितक्यात महात्मा ज्योतिबा फुलेंचा राग अनावर झाला. महात्मा ज्योतिबा फुले रागा रागाने त्याच्या छातडावर बसले आणि रागा रागात प्रदीर्घ असा मासा पाणी खेळे गुरु कोण तयाचा, मी पोवाडा गातो छत्रपती शिवाजीराजे भोसल्यांचा, मी पवाडा गातो छत्रपती शिवाजीराजे भोसल्यांचा. हा अकराशे ओळींचा पोवाडा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी लिहून काढला आणि एकोणावीस फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर पासून किल्ले रायगडावर पहिली शिवजयंती साजरी केली. हे महात्मा ज्योतिबा फुले आहेत. आणि शिवजयंतीचे जनक जर कोणी असतील तर ते महात्मा ज्योतिरावजी फुले आहेत, हे आमच्या भगिनींनी लक्षात घ्या.